नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणूक 2024मध्ये काँग्रेस आणि इंडिया आघाडीला बरंच चांगलं यश मिळालं होतं, तर भाजपाला काहीसा फटका बसला होता. मात्र तरीही देशात आपली सत्ता आणण्यात त्यांना यश आलं, पण त्यांना अपेक्षित असलेलं यश या निवडणुकीत मिळालं नाही. पण आता अवघ्या वर्षभराच्या आतच देशातील आणि महाराष्ट्रातील जनतेचा मूड हा पुन्हा एकदा बदलला आहे. विशेषतः महाराष्ट्रातील जनता पुन्हा एकदा भाजप आणि एनडीएच्या बाजूने मतदान करू शकते असा अंदाज सर्वेतून समोर आला आहे. इंडिया टुडे ग्रुपच्या सर्वेक्षणात महाराष्ट्रात मविआला प्रचंड मोठा फटका बसत असल्याचं दिसत आहे. जर आज लोकसभा निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रात भाजपाला 39 ते 41 जागा मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला केवळ 7 ते 9 जागा मिळू शकतात असं सर्वेत म्हटलं आहे. तर देशात एकट्या भाजपाला 281 जागा मिळू शकतात. 2024 लोकसभा निवडणुकीत मविआला भरघोस यश मिळालं होतं, कारण त्यावेळी राज्यात मविआला एकूण 30 जागा मिळाल्या होत्या, तर महायुतीला केवळ 17 जागा मिळालेल्या. पण त्यानंतर अवघ्या काही महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने महाविकास आघाडीला अक्षरशः धूळ चारत प्रचंड मोठा विजय मिळवला. त्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलून गेलं. याच्यावर विचार केला जर आज पुन्हा लोकसभा निवडणुका झाल्या तर राज्यातील जनता ही एनडीएच्या परड्यात आपलं मत टाकताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.